संयमी उमेदवार अशोक नेतेजीच्या वतीने विनंती करणार आहे की चंद्रपूर, वणी, आर्णी, गडचिरोली लोकसभेत आपण काँग्रेसचं पंचर चाक विकासाच्या गाडीला लावू नका. आएंगे तो मोदी ही. अरे या देशातला कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता असू द्या, कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, आपल्या सर्वांना माहिती आहे काँग्रेसवाल्यांची ही नार्को टेस्ट केली तर तोही म्हणतो प्रधानमंत्री तो मोदी ही होंगे, अब की बार चार सौ पार, हे काँग्रेसवाले ही म्हणताय. मग मी आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे की काँग्रेसला मत म्हणजे विनाशाला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे माफिया राजला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे गुंडागर्दीला मत आहे, काँग्रेसला मत म्हणजे आपल्या पायावर धोंडा मारणं आहे. मी आपल्याला विनंती करतो आहे की चला हा शंखनाद हा आपण विकासासाठी करू. खरं तर मला काँग्रेसच्या एका नेत्याची कीव येते, तो म्हणाला की मुनगंटीवाराचं आम्ही डिपॉझिट जप्त करणार आहे. मी म्हणालो की अरे बाबा, तुला माहीत नाही, माझं डिपॉझिट हे सामान्य माणसानी आपल्या घामाचा एक एक रुपया देऊन हे डिपॉझिट भरलं आहे. या चंद्रपूर पासून आर्णी पर्यंतचा प्रत्येक गरीब माणूस आपल्या घामाचा एक रुपया देऊन डिपॉझिट भरलाय. हे दारू दुकानातून कमावलेले पैसे नाही की डिपॉझिट जप्त करायला तुम्ही निघाले आहे. अरे मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे जनता को होता है. तुम क्या, राहुल गांधी भी आके वार्ड में पदयात्रा करेगा तो जनता का डिपॉझिट कभी जब्त नहीं कर सकता. खोटं बोलण्यामध्ये तर यांचा हात कोणी पकडत नाही. काय खोटं बोलतात. ऑलिम्पिक मध्ये जर स्पर्धा ठेवली की खोटं बोलण्यासाठी गोल्ड मेडल नाही, त्याला अजून डायमंड लावून मेडल देऊ, तर याचा पहिला मानकरी दर ऑलिम्पिक मध्ये राहुल गांधीजीच असणार आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ताच असणार आहे.
करोडो रुपये खर्च करून मायावी प्रचार केला जातोय. माझी मुलगी मला म्हणाली, बाबा त्यांचे बोर्ड जास्त आहे. मी म्हणालो, चिंता करू नको बेटा, त्यांचे बोर्ड जास्त असतील पण कार्यकर्ते प्रचारासाठी मात्र महायुतीचे जास्त आहे. कधी सोशल मीडिया असं सांगितलं जातं की मुद्दाम काँग्रेसनी रेवंत रेड्डीचा सोशल मीडिया आणलाय, मोठा खर्च करून रेवंत रेड्डी सोशल मीडिया जो वापरायचा तो आणला. मी मनात म्हणालो, अरे इथं आणण्यापेक्षा राहुल गांधीला अमेठीला उभं करा आणि तिथं रेवंत रेड्डीचा सोशल मीडिया आणा. अरे तुम्ही अँटी सोशल काम कराल आणि सोशल मीडियामध्ये एखाद्या गावात तुम्ही प्लॅन करून भाजपची गाडी अडवल्याचं दाखवून नौटंकी कराल तर एकोणीस एप्रिलला तुमची नौटंकी, तुमच्या चेहऱ्यावरचा हा बुरखा, अँटी सोशल बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही, हेही मी सांगायला आलो आहे. बंधू भगिनींनो, मी कधी बनवा बनवीचं राजकारण केलं नाही, मी कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही, मी विकासाचं राजकारण केलं. लाखो शहीदांनी प्राणाची आहुती दिली, ती देशाचा मंगल कलश स्वातंत्र्याचा एक जाती विरहित व्यवस्थेसाठी दिला. जाती या तर घराच्या उंबरठ्याच्या आत असतात. अरे जाती बेटी व्यवहारासाठी असतात. एखादा पेशंट आजारी असेल तर डॉक्टर जातीचा असेल तर पेशंट जात नाही. एखादा विद्यार्थी त्याचा गुरु, प्राचार्य, शिक्षक त्याचा जातीचा असेल तरच शिकेल, अन्यथा अंगठा बहादर राहत नाही. बसचा ड्रायव्हर त्याचा जातीचा असेल तरच मी बसमध्ये बसेल, अन्यथा ग्यारा नंबर की बस महात्मा गांधी की जय पदयात्रा म्हणत कोणी जात नाही. मी माझ्या जातीचा टेलर असेल तर मी कपडे शिवेन, अन्यथा झाडाची पानं गाऊन फिरेल असं कोणी म्हणत नाही. अरे घर बांधायचं असेल तर आर्किटेक्ट माझ्याच जातीचा असेल तर मी घर बांधेन, अन्यथा झाडाखाली झोपेन असं कोणी म्हणत नाही. मग जब देश का निर्माण करना है तेव्हा मात्र जात का आठवते? कारण जात यासाठी आठवते की जेव्हा तुम्हाला विकास सांगता येत नाही तेव्हा मात्र जात आठवते की मला पहा फुगे वहा. मी तुम्हाला विश्वास देतो, नवे वचन देतो, ज्या अयोध्येच्या प्रभू राम मंदिरासाठी मी प्रत्येक द्वार बनवण्यासाठी काष्ट पाठवला. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. मी तुम्हाला वचन देतो, मी जर निवडून आलो तर संसदेमध्ये या वाघाच्या भूमीचा आवाज पूर्ण देश ऐकेल. मी तुम्हाला वचन देतो की मी कधी जातीचं राजकारण करणार नाही. तुम्ही कोणत्याही जातीचे असा, त्या जातीचा जर खासदार निवडून आला तो जेवढं विकास काम करेल त्याच्यापेक्षा दहा पट विकास काम हे मी करेल, हा विश्वास ठेवा. मी नेहमी विकासाचं राजकारण केलं. आता काही धृतराष्ट्राचा डीएनए असणारे काही काँग्रेसचे लोक आहे, मला विचारतात, अरे तुम्ही विकास काय केला? अरे निवडणूक विकासावर होऊ द्या, तुम्ही विकास सांगा, मीही विकास सांगतो. तुमच्याही कुटुंबात खासदार आमदार होते, तुमचंही दोन वर्ष आठ महिने सरकार होतं. मी परवा एका काँग्रेस कार्यकर्त्याला विचारलं की तुझ्या पक्षाने केलेलं विकास काम सांग. त्यांनी मेंदूला ताण दिला, पण विकास काम सांगू शकला नाही. पण मी सांगतो की या जिल्ह्यामध्ये पूर्ण शक्तीने विकास कामं केली. जा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाटा ट्रस्टच्या माध्यमातून न्यू टेक्नॉलॉजीसाठी मी दोनशे त्रेसष्ट कोटी आणले. काय हे विकास काम नाही? मेडिकल कॉलेज एम्सच्या बरोबरीने या चंद्रपूर जिल्ह्यात बांधण्याचा काम सुरू केलं. टाटा कॅन्सर हॉस्पिटल जे वाराणसीला आहे त्याच धर्तीवर चंद्रपूरमध्ये बांधण्याचा मी काम सुरू केलं. S N D T university, Gondwana Vidyapeeth, सैनिक शाळा, बाबा आमटे अभ्यासिका, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय, वन अकादमी, B R T C, Ram Setu, कृषी महाविद्यालय, पाच हजार एक किलोमीटरचे पांधन रस्ते, वरोरा येथे भाजीपाला संशोधन केंद्र, वरोरा येथे इलियाब्री, शंभर कोटीची वरोड्यात पाणी पुरवठा योजना, बारा हजार नऊशे एक्कावन्न हेक्टरला सिंचन करणारा चिचडोह प्रकल्प, दहा हजार एकशे नव्याण्णव हेक्टरला सिंचन करणारा कोटगल प्रकल्प, पळसगाव आमडी प्रकल्प, शिवनी चोर प्रकल्प, मोगझरी तलाव, चिंचाळा तलाव, माझी मालगुजारी तलाव एकशे चाळीस कोटी, भेंडारा प्रकल्प, दिंडोरा प्रकल्प, ताडोबा सफारी, पंधराशे ई लर्निंगच्या शाळा, जिल्हा परिषद शाळेसोबत चारशे I S O अंगणवाड्या, ॲडव्हान्टेज चंद्रपूर पंच्याहत्तर हजार कोटीचा एम ओ यू, तरी अंधांना विकास दिसत नाही. दारू दुकानाची संख्या एक वरून सतरा करणे म्हणजे जर हा विकास असेल तर बंधू भगिनींनो, मी खबरदार करण्यासाठी आलो आहे, मी सावधान करण्यासाठी आलो आहे. अरे हे मत पवित्र मत आहे, हे मत बोटाला जेव्हा शाईचा थेंब लागतो तेव्हा लाखो लाखो शहीदांनी आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन भारत मातेच्या चरणी आपल्या शरीरातले लाखो रक्ताचे थेंब भारत मातेच्या चरणी अर्पण केले, तेव्हा हा बोटाला शाईचा थेंब लागतो. हा देशासाठी मतदान करण्यासाठी खर्च करा, हा देशीसाठी मतदान होता कामा नये, मतदान देशासाठी झालं पाहिजे. मी जर तुमच्या आशीर्वादाने, मी व अशोक नेते आमचे मित्र, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही विश्वास देतो की या संधीचा मग सोनं करू. या गडचिरोली, चंद्रपूर, आर्णी, वणी लोकसभेत सिंचन असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, शिक्षण असेल, कृषी असेल. अरे या देशामध्ये पहिल्यांदा फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आम्ही केली. उद्या आर्णी, वणी, पांढरकवडा या सर्व क्षेत्रात, राजुरा विधानसभेत हा कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक आहे. एम I D C होईल, ती सुद्धा ॲग्रो बेस इंडस्ट्रीची होईल. शेतकऱ्यांना मनापासून न्याय देण्याचं काम करू. राजूर पोर्टचा, राजुऱ्याचा एअरपोर्ट असेल, जीवतीचे वन जमीन पट्टे असतील, सारी कामं पूर्ण शक्तीने पूर्ण करू. हा विश्वास बंधू भगिनींनो मी देतोय. आणि एवढंच नव्हे, या ठिकाणी आमचे आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री आहेत. हे दोन्ही नेते मनापासून माझ्यावर प्रेम करतात. मी विश्वास देतो की केंद्र सरकारच्या योजना या तर लोकसभा क्षेत्रात आणीनच चंद्रपूरचा च लावीन, पण राज्य सरकारचाही मला एकोणतीस वर्षाचा अनुभव आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वात त्यांनी मला अर्थमंत्री म्हणून संधी दिली.